लोक चोवीस तास गुंतलेली आहेत. इतर भागातला जर विचार केला, जे आपण पाहतो मोठमोठे सप्ताह होतात, मोठमोठे कार्यक्रम, मोठमोठ्या दिंडा निघतात, तिथल्या लोकांना फक्त चारच महिने काम आहे. चार महिने काम आहे. पावसाळा पेरणी केली, काम संपलं, आता काढणीलाच जाणार ते. पुन्हा मध्ये आधी जायला त्यांच्याकडे टेन्शन नाही. तसं आपल्याकडे पाणी चोवीस तास आहे, लाईटीच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. बागायत असल्या कारणामुळे आपल्या लोकांना या सगळे नियम करणं शक्य होणार नाही. म्हणून याच्याकरता तुम्हाला वारी घडत नाही ना, नाही घडत महाराज. म्हणून काही संतांनी असं ठरवलं की तुम्हाला वारी घडवायची. आणि त्यामध्ये संत श्रेष्ठ बाळूमामांनी या भागामध्ये वारी किती दिवसाची असते? एकवीस दिवसाची असते. किती दिवसाची असते? एकवीसच दिवसाची असते. आणि गेले एकवीस दिवस झालं या भागात बाळूमामांचा हा बंगला आहे. म्हणजे आपल्याला एकवीस दिवसाची वारीच घडली. हा, आठ दिवसात सात दिवसाची वारी बिटर गावात घडली, सात दिवसाची वारी ढोकरीमध्ये घडली आणि सात दिवसाची वारी या असणाऱ्या भिवरवाडी गावामध्ये घडते. सात त्रिक एकवीस, एकवीस दिवसाची वारी असते. आणि एकवीस दिवस आळंदी ते पंढरपूर चाललेलेच पुण्य इथं आरतीला आल्यानंतर मिळत. पुण्य उभे राहो आता. पुण्य उभे राहो आता. संतांची या कारणे, संतांची या कारणे.